ही बघा मित्रांनो, डबल आज बाजार करायला गेली, अजून काहीतरी सामान घेऊन आली आहे बघा. काय विसरलं होतं काय की तुझं आणायला गेली डबल.
कोथिंबीर कोथिंबीर, झाडू.
<laughs> आज आमच्या मॅडमचं दुखत असताना पण आज बाजार करायला गेली. जाऊ नको बोलत होतो मी चांगलं बरं का, मी जातो म्हणलं पण तरी तू गेली.
काय जाऊ नको, आता सवय ना हो मला जायची, मग त्यामुळे गेले मी.
हा काय चव आहे रोजच्या सारखा मित्रांनो. आज आज तीच बाजारला गेली, शुक्रवार असल्यामुळे भाजीपाला आणायला तीच गेली होती. अंशला एकट्याला घरी सोडलं आणि ह्यो एवढा भयानक सत्वा लागलाय, अरे लय बेजार केला आणून त्यांनी मला.
मला ना ह्यांचा भाजीपाला आणलेला मला बरं जाऊ दे. मला ना हे ह्यांनी भाजीपाला आणलेला करू
मित्र सारखं मित्र मी तुला काय बोललो, मी जातो बोललो होतो ना. एक तर काय झालं मित्र मित्रांनो, पिल्लूचं दुखायला लागलंय,
जाऊ द्या ना, सवय मला दोन मिनिटात करून येते मी. आणि तुमचं कसं जरा सगळ्या गोष्टीचं हे आहे.
एक तर याचं दुखायला लागले, तुला चांगलं सांभाळ म्हणलो तुम्ही ह्याला, तरी गेली.
जा जावा म्हणलं ना मग आता.
हा करते पुन्हा जावा म्हणलं.
हं.
कसलं बेजार केलंय त्यांनी मगापासून मला एकदम किर केलंय.
ए पिल्ल्या, तू बेजार केला पप्पाला नाही ना? दरवेळेस सारखं शांत बसलास ना?
हा शांत बसाय आली.
पप्पा किती खोटं बोलते बघ बरं.
ए इकडे बघ पिल्लू, आता शांत बसलाय.
खेळायला लागलाय आता तो. अग पिल्ल्या, तुझ्या आवडीचं आणलंय. आता कसा येते
केळ ठेवू नको त्याच्यापेक्षा, लगेच येणार डाकू बघितलं की. खुर्ची बाजूला सरकी
येत आहे, त्याने बघितलेस की येत आला आला आला.
सरका ना, सरका ना फक्त नाही. आला आला आला.
कसा येतोय पिंजऱ्यातून बाजूला सारखा.
सगळ्यात जास्त केळ फेवरेट आहे बरं का. बघा आला आला, मानतो कशी करते बघ ना ते. हो चला, काय काय आणलं भाजीपाला आज? तू काय खायला आणलंस का नाही?
आणला ना दरवेळेस सारखंच दरवेळेस सारखं आणलं.
हा का दरवेळेस सारखं? त्याला दी एक काढून केळ आणि सरक म्हणा बाजूला.
बच्चा बच्चा आहे बच्चा, बस इथं बसा इथं.
उठ उठ उठ, भाऊ उचलून बाजूला. हा तू बाजूला पलीकडे.
तर चला आता मी भाजीपाला,
चला बघा आज हिने काय काय आणलेलं आहे. रोज दरवेळेसारखं खायला आणलेलं, पहिलं खायचं बघायचं मला काय आणलेलं, कारण की थोडंफार खावा. सकाळी जेवण झालेलं आहे मित्रांनो, खूप म्हणजे लवकर जेवण केलेलं आहे आज.
भूक लागली त्यामुळे भूक लागलेली.
हां त्यामुळे भूक लागलेली आहे बघा.
मस्तपैकी भाजीपाला आणलेला आहे सगळा, कारले ते आणले.
एकदम हिरवागार असा भाजीपाला आणला. आता स्वस्त झाला भाजीपाला बरं का, बऱ्यापैकी स्वस्त झाला म्हणायचं आता. टॉक टॉक टॉक, शांत बस जरा.
काय खायचं थांब चल ते नाही
ओय पेन तोंडात काढ दे. तुला असं कसं रे बाळा, कसं कळत नाही तुला? आपण त्याच्या हातापाशी ठेवतो काही जवळ त्याच्या घ्यायला.
जातोय तो, उभा राहतोय आता, घेतोय तो, त्याला सांगायची गरज नाहीये.
ए चल इकडे चल.
अ बघ तुझ्यासाठी काय आणलं,
चला तर मस्तपैकी गरमा गरम वडापाव खायला मित्रांनो दरवेळेस सारखे. आणलेस का वडापाव?
आणलेत ना वडापाव आणले, भजे आणले, सगळं आणलंय.
भजे बी आणले का? अरे वा, मस्त कार्यक्रम झाला म्हणायचं आता.
कार्यक्रम आता खाण्याचा. मला माहिती होतं माझ्या नवऱ्याला भूक लागलेली असणार आहे आणि दरवेळेस मी आणत असते चिवसाठी आणि ह्यांच्यासाठी.
हे बघा भजे, बालुशे कुठे? तेव्हा इकडे बालुशे
बघा कसा गेला तो,
आणू ते पडन त्याला खाली खाली घे, त्याच्यामध्ये त्या काहीतरी असं खोड रबल आहे, खोड रबल पेन्सिल आहे त्याच्यात, आणि त्याचा काही भरोसा नाही,
राहतो उभा राहतो तो. जे लक्ष देते मी
तोंडावर पडन बरं का तो.
अहो राहतो तो उभा, मला माहिती ना.
ते तर मला माहिती, पण तरी भेव वाट धाकधूक वाटते ना.
चल भैया
ए चल इकडे चल.
हो का हो.
आणू नाही नाही धर, आणू धर, आणू धर, आणू धर, आणू धर.
सगळं पाडलं म्हणलं नाही तुला मी, घेऊच नाही इकडे त्याला.
ए चुप बस. धर हा. वडापाव कोणाला खायचे? वडापाव कोणाला खायचे? या इकडे चला,
घे भरून एक वडापाव, चल भरून दे ना.
देते ना.
तोंडात भरव नाही म्हणालो माझ्या, मला भरून दे फक्त म्हणलं वडापाव.
माझ्या बा बाबूला दिलं, छोट्या बाबूला. असा करतो छोटा बाबू.
चला तर मित्रांनो, भरपूर जणांनी आमचा एक परवा दिवशीचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यामध्ये आम्ही बोललो होतो की लवकरच मोठा असा धमाका होणार आहे, काहीतरी नवीन काहीतरी तुमच्या भेटीस येणार आहे, असं सगळेजण बोललो होतो. वडापाव दोन मिनिट साईडला ठेवू घेतो. लवकरच असं काहीतरी आम्ही मोठं नियोजन करतोय बघा. पिल्लू इकडे चल.
अरे बाळा, अरे बाळा,
भरपूर सारं तयारी चालू आहे मित्रांनो त्याची, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि ती गोष्ट आम्ही लवकर सांगणार. का माहिती आहे का? कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अगोदर कुठलीही गोष्ट सांगायची नाही, आम्ही हे करतोय ते करतोय, आणि ती गोष्ट नाही झाली की परत तुम्हीच आम्हाला ट्रोल करताय, तुम्ही तर काही केलंच नाही पण उगं म्हणता तुम्ही. कारण की तुम्हाला माहिती आहे मागाल अनुष्काचा बर्थडे साजरा करा महाबळेश्वर पुणे हे दोन्ही जागेवर जायचं होतं, पण त्यावेळेस पावसामुळे काही जाणं झालं नव्हतं, तर भरपूर जणांनी असं ट्रोल केलं होतं मित्रांनो. त्यामुळे फक्त मी तुम्हाला हिंट देऊन ठेवलेली आहे की आम्ही काहीतरी स्पेशल खूप मोठं करणार आहे. आमची खूप दिवसापासूनची इच्छा पण आहे ती.
बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आहे, तर आम्ही कसं पूर्ण झाल्यावरच सगळ्यांसोबत शेअर करणार.
हां, आणि त्याचं पूर्ण नाही, स्टार्ट झाल्यानंतर स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला कळणार आहे सगळ्या गोष्टी, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसूनच येणार आहे.
म्हणजे तसं झाल्यावर नाही, त्याच्या आधीपासून पण थोडंसं थांब. हां,
तर त्यांनी सगळेजण असेच मित्रांनो साथ द्या.
हळूहळू, फक्त तुमची साथ पाहिजे, दुसरं काय नाही.
तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला इथपर्यंत आणले ना, इथून पुढे मित्रांनो असाच सपोर्ट करा, असंच प्रेम द्या.
तर चला आता मी भाजीपाला वगैरे घेते निवडून, कारण की मला पण आता साऱ्या साडीवर केलं मला मला पण आता भरपूर सारे काम आहेत.
साईडला ठेवू.
आणि आज चालू आहे आमचं काहीतरी प्लॅन करायचं. बरेच दिवस झालं भाजी भाकर भाजी भाकर भाजी भाकर असं चालू होतं ह्यांचं म्हणणं. काल पनीरची भाजी खाऊन आज आमच्या ह्यांना काहीतरी वेगळं खायचंय, तर आज चालू.
आता श्रावण असल्यामुळं ते तर काही चालत नाही.
हम्म बाहेरचं ते नाही, तसलं नाही, ते तर मी तर उपवास करते म्हणून मी तीन चार महिने काय घरामध्ये आणून देतच नाही.
आता विषय संपला आमचा. तीन चार महिने तीन चार महिने कसलंच खायला जमत नाही आमचे, आता तीन महिने तरी कमीत कमी.
नाही, लोक श्रावण महिन्यातच खातात, पण आम्ही त्याला उचलच लागेल.
कसला राडा केला, उचल त्याला, उचल उचल घे साफ करून चल.
अहो तर खात नाही, पण खायच्या ऐवजी नासाडी करतो.
चला तर मित्रांनो पहिले हे खाऊन घेतो गरमागरम आणलेल्या अनुष्कानं, परत तुम्हाला भेटतो मी.
अरे बाळा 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 थांब जरा.
ही बघा मित्रांनो डबल आज बाजार करायला गेली, अजून काहीतरी सामान घेऊन आली आहे बघा. काय विसरलं होतं काय की तुझं आणायला गेली डबल.
कोथिंबीर कोथिंबीर झाडू
<laughs> झाडूवाली आली आहे झाडू घेऊन. आणि इकडे बघा ही पण आली आहे इकडे चिवडी शाळेत ना आली आहे.
हा तिला घेऊन गेली, तिला जायचं यायचं होतं, तिला यायचं होतं ना, म्हणून तिला घेऊन आला.
हा
लाईट गेली का?
लाईट गेली.
कुठे जायचंय? बसा.
काय आणलंस परत तू? काय
अयो लय कंटाळा येते काय.
हा
हे अचानक मावशीने गेले, यांचं काहीतरी राहिलं होतं काम आणायचं, त्यामुळे अचानक गेले होते. आता काय घेऊन आले तू?
आता आले चिवला ड्रेस घेऊन, अंशूला चड्ड्या घेऊन आणि आता भरपूर सारं घेऊन आले.
हे आमच्या मॅडमचं असलंच असतंय बघा, ही काही ना काही गेली ना आणायला तर बघायचंच काम नाही का, अजून काही ना काही घेऊन येते. दुपारीच बाजार करून घेऊन आली आणि परत आता गेली काहीतरी आणायला.
विसरले होते विसरले होते विसरले होते कोथिंबीर विसरले होते.
चिवला ड्रेस कसला घेतला बघू? पण तिला तिला ड्रेस कशामुळे घेतला?
मस्त घेतलाय मस्त. दीदी आपण घालूनच बघू ना ग. चल बरं ये बरं, काढ काढ चल.
छान आहे का? कस काय पण अचानक घेतला असतो तिला, काय करत होती घ्यायची
घेतला हो, असंच घ्यावा म्हणलं लेकराला एखादा, काय व्हायला लागले
उगाच असं काय. आता ड्रेस आणला नाही, पंधरा दिवस झाले मी तिला आणला ड्रेस.
त्याला काय नसतंय ते. तुमचा तर मला काय कोण्या पसंतीने आवडला नाही, कसा घेऊन आलते काय माहिती, मला हा तरी आवडला
काय बघते काय माझ्याकडं, कशाला आणला तर बघ तोंड वाकडं करायला लागली.
माझ्या लेकराला. ये देखो मेरे बच्चे को
मस्त आहे, छान आहे.
छान आहेत का?
जा चहा करा, चहाची वाट बघतो किती वेळ झाला, म्हणलं कुठं गेली कुठं गेली. हम्म काय छान आहे तुझा, मस्त आहे मस्त.
तुझा बी छान आहे, तुझा बी छान आहे. चला आता आवरू. मसाल्याचं सामान आणलं,
जाऊ दे, मसाला मिरच्या आणायला लागतं ना, मिरच्या आणायचीच राहिल्या अगं. तुम्हाला सांगितलं सकाळी पण लक्षात राहील ना माझं आणायचं.
पास्ता आणला, हे आणला, आणलं थोडं थोडं.
सगळं सामान आणलं सर मसाल्याचं तू? हां सगळं सामान आणलंस?
म्हणजे मसाला करायला पुरतं नाही सामान आणलं मी.
मग आणायचं ना सगळंच.
मी सध्याला मला हे दररोजचं खिचडीला त्याला लागत ना, म्हणून त्यासाठी आणलं.
नाही मिरच्या आणल्या असतं मग मी लगेच घेतलं असतं करून उद्या.
जाऊ दे एखादी हप्ते मी जा म्हणजे पुण्याच्या लाजूक आणतंय एखाद्या वेळेस.
बरं चालतंय.
मला भरपूर सारं लागतं मसाला.
बरं चल, जेवणाचं नियोजन लाव पहिलं, काय करायचं काय नाही जेवायचं बघ. हां तोपर्यंत चहा टाक.
करते ना.
चला मी जर बसतो दुकानात तोपर्यंत. हां.